आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी.
मागण्या काय होत्या तुमच्यावाल्या आणि आशिष जयस्वाल साहेबांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
संघ आमचं ग्रामसंघ M S R L M अंतर्गत आहे, उमेद अंतर्गत, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत. अभियानाने आम्हाला जो सामान दिलेला आहे सर, कपाट वगैरे मीटिंग घेण्यासाठी, तर त्यासाठी आम्हाला जागा उपलब्ध नाही आहे. त्यासाठी आम्ही ग्राम, आमचं गाव रेवराल, त्याच्यामध्ये दोन ग्रामसंघ आहे आणि आम्ही आमच्या ग्रामसंघामध्ये सर साडेसहाशे महिला आणि बावन्न समूह आहे. तर आम्ही त्या सरांनी हेच म्हटलं होतं साहेबांना, मंत्री साहेबांना आम्ही एकच मागणी केली की आमच्या गावात आम्हाला ग्रामसंघाचं कार्यालयाचं इमारत बांधकामासाठी तुम्ही काही म्हणजे मदत करा. त्यांनी शंभर टक्के नकार दिला का असं महाराष्ट्र जिल्हा संघ की कुठंतरी तुम्हाला असं कोणी इमारत दिलाय का, मी हे करू शकत नाही. ज्या अभियानाने तुम्हाला सामान दिलंय त्यांना वापस करा. आता तुम्ही सांगा सर, याच्यावर आम्ही काय करावं? अभियानाला सांगितलं, अभियान म्हणतो की ग्रामपंचायत करेल, ग्रामपंचायत करणं इथं आले तर साहेब असे बोलतात, आमच्या समूहाने काय करायचं? काय रेवराल.
कोणता गाव आहे तुमचा? असे किती महिलांचा समूह आहे तुमचा?
आमचे साडेसहाशे महिला आहे सर.
साडेसहाशे महिला.
आणि बावन्न समूह आहे, दोन ग्रामसंघामध्ये बावन्न समूह इन्व्हॉल्व आहे.
काय असतात तुमचे कार्य?
सर आमचे समूह म्हणजे आम्ही सर्वच पैसे गोळा करतो, बचत करतो, त्यांच्या कर्ज देणे घेणे आणि प्रशिक्षण सक्षमीकरण, त्यांच्या चुलीपर्यंत आम्ही त्यांना जाऊन डेव्हलप करतो
महिलांनी बचत गट, बचत गट, कर्ज देणे आणि
शासनाच्या योजना आल्या त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणे, त्यांना लाभ मिळवून देणे.
सर. हा, बँकेमध्ये जाऊन कसं करायचं हे सर्व काम आम्ही करतो.
म्हणजे महिलांचे छोटे छोटे गट वगैरे तयार करून
हा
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 महिलांचे
हा तेच आहे ना सर, समूह म्हणजे
आर्थिक
दहा महिलांचे, बारा
तेच आहे.
सहाय्य,
हा बिलकुल
महिलांचे समूह तयार करून देणे.
त्यांना रोजगाराचं सहाय्य,
हा
बिलकुल सर, शंभर टक्के आम्ही तेच करतो.
अशा पद्धतीचे कार्य तुमचे आहे.
आर्थिक योजना त्यांना द्यायला
हो,
त्यांना
तुमची मागणी आहे की शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन तुम्हाला बी एखादी हक्काची जागा
दिल्या पाहिजे बा,
दिले पाहिजे,
दिला पाहिजे, जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी
इमारत बांधकाम करून
ग्राम संघ इमारत का म्हणजे
त्यांना उपजीविका मिळवून देणे.
प्रशिक्षण वगैरे तुम्ही सुरळीतपणे तिथं घेऊ
हा
हो,
शकाल.
हो, आमच्या ट्रेनिंग वारंवार होतात सर, बसायला जागा
ट्रेनिंग
आम्ही गटाचे प्रशिक्षण देतो, त्यांना व्यवसायाचे प्रशिक्षण देतो.
नाही राहतो. हा, ग्रामपंचायतमध्ये हॉल राहतात, ते हॉल सर्व अस्तव्यस्त आहे सर, वेळेवर त्यांच्या मिटिंग राहतात, आम्हाला बसायला जागा नाही राहत. मग आम्ही ना काय करावं? कारण वारंवार महिन्यातून आमच्या मासिक सभा होत राहतात सर, केव्हा आठ आठ दिवसाच्या ट्रेनिंग होतात, आढावा बैठक होते, काय करावं सर आम्ही?
आम्ही महिन्याच्या मिटिंगा घेतो. एखाद्या महिलेला बाथरूमला लागली, तिला बाथरूमला जायला जागा नाही तिथं.
हा काय
आज साहेबाचं काय म्हणणं पडलं तुम्हाला, काय उत्तर दिलं?
त्यांनी तर शंभर टक्के नकार दिला सर. काय जे ग्रामपंचायतच्या अंतर्गत सामाजिक भवन आहे त्याच्या दुरुस्तीसाठी आम्ही तुम्हाला निधी देऊ शकतो, वापस नाही करत, पण तुम्हाला सेपरेट आम्ही ग्रामसंघाचं कार्यालय बांधू देऊ शकत नाही.
तुम्ही तिथं बैठक करा.
पण ते जर ग्राम जो तुम्हाला ते साहेब म्हणत आहेत की ज्या व्यवस्था करून देत आहेत तर तिथं तुमची होऊ शकते का व्यवस्था?
पण सर ते कसं होणार? त्यांच्याच वेळेवर त्यांचे लग्नाचे बी कार्यक्रम ते लोक घेतात, कोणाचे बारशाचे घेतात, वेळ आली तर त्यांचे म्हणते ढंगाचे गेट नाही आहे.
कधी गावात कामं सुरू
हा,
आणि आमचं सामान आहे तिथं,
असले, रोडाचे असले, कोणता काही,
सर्व सामान तिथं
म्हणजे सामान आमचं
सामान नेऊन ठेवतात, सिमेंट ठेवतात, तिथं पायल्या ठेवतात, तिथं ग्रामपंचायतीचं सामान ठेवतात.
हा तिथं सिमेंट ठेवतात, काही ठेवतात. हा वेळेला आम्ही कॉल केला तर आम्ही इथं चाबी तिथं आहे, कर्मचारी नाही आहे, तुम्ही झाडा असे करता सर.
चाबी नाही राहत, काही नाही राहत.
मग आम्ही ना काय करावं?
आम्हाला साफसफाई करून बसावं लागते तिथे मग वेळेवर.
हा आज आमचं गाव सॅच्युरेशनमध्ये आहे सर, संपूर्ण ए टू झेड महिला आमच्या बचत गटामध्ये आहे. मग आम्ही ना काय करावं?
आम्हाला स्वतः साफसफाई करून सगळं आम्हाला करावं लागतं.
काय हा का आम्ही तर बिनपगारी आहे ना सर, आम्हाला काही रुपये देऊन राहिलं का? ना शासन देते, ना गाव देते, ना ग्रामपंचायत देते, आम्ही तर सेवाच करून राहिलो ना. मग हे काय सर, याचं काय उत्तर काय होणार आहे? मग आम्ही काही बचत गट बंद करावं काय? हा सर म्हणतात लाडक्या बहिणीचे पैसे, तर लाडक्या बहिणीचे पैसे काय करू आम्ही?
नाही दिले तरी चालते आम्हाला, काही पाहिजेच म्हणून असं थोडी नाही.
का हा आपण सक्षम बनवून राहिलो का लोकांना कमजोर बनवून राहिलो?
आता हे आता आता हे दोन वर्ष दीड वर्ष झालं तर लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात.
हा सर म्हणतात का आम्ही समूहाला एक एक लाख रुपये देतो.
याच्या अगोदर गटात नव्हते, महिला आपले दागिने गहाण ठेवून आपले व्यवहार चालवत होते.
एक लाख रुपये समूहाला देऊन काय करणार आहे? जेव्हा त्यांना नॉलेजच नाही का समूह मजबूत कसे केला जातात, त्यांना ट्रेनिंग नाही, प्रशिक्षण नाही, मग एक लाखाचं काय करू? पैसे चोरून घरामध्ये ठेवू काय आम्ही?
मग तुमची प्रामुख्याने मागणी आता अशी आहे की साहेबांनी तुमच्या या प्रश्नावरती लक्ष घालावं आणि एक
एकच आहे का आम्हाला
हो, द्या.
व्यवस्था तुम्हाला करून द्यावी.
आमचे वारंवार ट्रेनिंग होतील, आम्ही डेव्हलप होऊन तेव्हाच तर आम्ही पैशाचा यूज करेन ना. चना येतो दात नाही, दात येतो चना नाही, हे कार्यक्रम आहे ना सर. तुम्ही पैसे देऊन काय करून राहिले? सक्षम करून राहिले का उलट आम्हाला बेकार करून राहिले, आमचे रस्ते बंद करून राहिले. पैसे देणं म्हणजे काही खूप याचं नाही आहे, मग आशीर्वाद देतो चमत्कार हो जाय असं आहे का हे? आम्हाला काहीतरी बुद्धीमध्ये प्रकाश पडा का आम्ही पंधराशे रुपयाचे तीन हजार केल्या पाहिजे, त्याला शिक्षण म्हणतात, त्याला समूह म्हणतात का?
व्यावसायिक रोजगार पाहिजे.
मग नाही मग तुमका पैसा देतो तसंच तू होते काय चमत्कार होणार आहे का?
व्यावसायिक रोजगार.
अरे अक्कल पैशाची आम्हाला यूज करायची नाही, तुमचे पैसे घेऊन आम्ही करणार काय आहे? बरोबर आहे का नाही सर? मग शासनाने याचं उत्तर आम्हाला द्यायला पाहिजे ना. का डायरेक्ट तुम्ही शंभर टक्के सांगून राहिले का मी देत नाही? काय नाही देत? मग आम्ही आमच्या गावाची बरी आम्ही रोजानं जेवण करू का? नाही आम्ही पंधराशे देतो, आम्ही दोन हजार देतो, तुमच्या पैशाने का आम्ही निराधार होऊ, वेशन करू, खर्रे खाऊ काय? तुम्हीच सांगा, जास्तीत जास्त पंधराशे काय करू शकतात आम्हाला? एक साडी घेणारी बाई दोन साड्या घेईल, जे बाई हप्त्याच्या खर्रा खाते ते रोजची खाईल, पण तिला अक्कल येईन का मी ह्या पंधराशेचं काय करू म्हणून? मग हे काय आहे? सक्षमीकरण आहे का महिलांचं, का तिला दाबून राहिले? याचं उत्तर तर पाहिजेच सर. तुम्ही हो म्हणा नाही तर नाही म्हणा
हे पैसे देऊन तोंड बंद करून राहिले, दुसरं काही नाही.
शासनाने याकडे जातीने लक्ष देऊन आपल्या समस्येचं निराकरण करायला पाहिजे, हे तुमची मागणी आहे.
का? हा हा अरे आम्हाला धडाची बसायला जागा नाही. जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलं शिकायला जातात, ज्यांच्याकडे शिक्षणाची सोय नाही, तशा प्रकारे आमच्या महिलांना बी एक शाळा पाहिजे ना, आमच्या ट्रेनिंग पाहिजे ना, आम्हाला मेडिटेशनसाठी काहीतरी व्यवस्था पाहिजे ना. मग आमच्यावर विचार करा ना तुम्ही. मग का बरं तुमच्याकडे मागणी केल्यावर बी तुम्ही असे डायरेक्ट म्हणून राहिले? काय आहे सर हे? हा आणि हे प्रश्न कोणाच्या डोक्यात येईल? जे बुद्धिजीवी आहे, जिला समजतो काहीतरी करण्याची ताकद ठेवतो, मान हलवण्याच्या लक्षात येणार नाही.
एकदा तुमचं मागणी रिक्वेस्ट करा की सा- सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि साहेबांनी जातीने आमच्या समस्येकडे लक्ष द्यावं.
झालं सर. आम्ही दोनदा याच्या पहिले मी अठरा आठ मी आता जे जिल्हा नियोजन समितीला तिथं पण एक निवेदनपत्र पालकमंत्र्यांना दिलं सर. हे दुसरं निवेदनपत्र आहे, त्याच्यावर बी त्यांनी उत्तर नाही पाठवलं. पण सरांनी एक स्पष्टवादी ते बोलले, त्यांचा बी धन्यवाद.
त्यांनी आम्हाला लालच लावून नाही ठेवली.
कमीत कमी त्यांनी आम्हाला कन्फ्यूज नाही केलं, पागल तर नाही बनवलं, अपेक्षा तर नाही दाखवलं.
डायरेक्ट बोलून त्यांनी आपला प्रश्न
त्यांनी डायरेक्ट सांगितलं का दोन हजार टक्के तुमचं काम होणार नाही,
हे कुठं शासनामध्ये आहे नाही बाबा.
म्हणजे तुम्हाला कोणत्याही भ्रमात न ठेवता
न ठेवता
नाही नाही नाही.
त्यांच्याकडे
कुठेच नाही बाबा.
केलं त्यांनी.
त्यांच्याकडून काही होऊ शकत नाही हे सगळं
पण शासनाने आम्ही जो बोललो त्याच्यावर बी त्यांनी विश्वास करावा.
शासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
हा, कारण अभियान काय करतो, आपला बिझनेस करून राहिलाय, हे आपलं सांगून राहिले. मग आम्ही महिलांनी काय करू, आमचं सक्षमीकरण काय आहे? तुम्ही म्हणता आम्ही महिलांचं सक्षमीकरण करतो, तर कोणत्या ह्याच्यातून करून राहिलं? पंधराशे रुपये देऊन सक्षमीकरण करून राहिलं का? अरे धडाची त्या गावात बसायला जागा नाही, त्यांचे प्रशिक्षण नाही, काही नाही, काय आहे हे? कोणत्या गोष्टीचं नियोजन आहे हे? चला धन्यवाद सर.